भाषणात छगन भुजबळ म्हणले त्यांचं असं म्हणणं होतं की आता गंजल्यात तलवारी त्या घासून ठेवा मग ते शायरीच्या माध्यमातून असं कशाच्या माध्यमात असेल ह्यो इशारा डेंजर आहे ह्यो इशारा डेंजर आहे की तलवारी गंजल्यात त्या घासून ठेवा याचा अर्थ त्याला बहुतेक मराठ्यांसंग दंगल घडून आणायची जाती जाती तेड निर्माण करायचा मराठ्यांना फक्त माझं एकच आव्हान आहे आपण शांततेत राहायचं अगोदर सुरुवात आपण करायची नाही पण आपणही तयार येणारा मराठा हा कडवट हे भेणारा नाही जर याने तसा काय प्रयोग केला आणि याने जर कोणा हत्यार वाटायचं काम केलं दंगली घडायचा प्रयत्न जर केला तर आपण हात बांधून बसायचं नाही कारण माझा एकही मराठा यांच्या हातून मारता कामाने वायाला जाता कामाने ही नियत राज्याबाबत आमची नाही आमचं म्हणणं राज्य शांत राहायला पाहिजे कुठं जाती तीएड नाही झाला पाहिजे दंगली नाही झाले पाहिजे यांनी माणसं पेरलेत मराठ्यांच्या विरोधात बोलायला यांनी माणसं पेरलेत आणि ते कुंकड बरळायला लागले ला ला। याचा अर्थ तवात लक्षात येतो की आपल्या समोरासमोर आंदोलन बसवायचे दंगल घडून आणायची नाही घडली तर मुद्दाम त्यांच्या अंगावर जायचं त्यांच्या अंगावर गाडी घालायची कारण ह्या पुण्याच्या केलेल्या भाषणात खूप अनेक अर्थ निघायला लागले ला त्याचे की गंजलेल्या तलवारी घासून ठेवा आपण कमी नाहीत कोणाच्या बापाला भेट नाहीत म्हणजे त्याला तो चिथावणी द्यायला आहे चिथावणी द्यायला लागलाय ला, लोकांना तयार करायला आहे दंगली घडवण्यासाठी मराठ्यांनी सुद्धा सावध राहा जर तसा प्रयोग होण्याचा प्रयत्न झाला तर बेसावध एकही राज्यातला मराठा नाही पाहिजे आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के त्याला नाव इलाजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो आमचा नाव आहे जर तसा काही प्रयोग झाला तर आम्ही सुद्धा एकही पाऊल मागे सरकारणार जशास्त तसंच उत्तर देणार आम्ही सुद्धा ते शांततेत राहिले आम्ही शांततेत राहा पण ते जर आता आमच्यावर तलवारी चालवणार असले छगन भुजबळ जर असे इशारे देणार असले जाल की तलवारी काढा गंजल्याला तलवारी घासून ठेवा हे जर असे जर ते इशारे देणार असला तर ही राज्यासाठी गंभीर बाब आहे अत्यंत गंभीर बाब आहे ही राज्यासाठी ही राज्यासाठी शांततेची बाब नाहीये आम्ही जर यांनी तसा काही प्रयोग केला तर आम्ही सुद्धा कडवट आणि कट्टार मराठे आहेत आम्ही सुद्धा क्षत्रिय मराठे उत्तराला उत्तर देणार तुमचे छप्पन टक्के असू देत नाही तर शंभर टक्के असू देत आणि हे सगळे मराठा काल विखे पाटलांनी सुद्धा सांगितलं राधाकृष्ण विखे पाटला काय तुम्ही काय एकट्यानेच काय सगळे काही मराठा समाजातून येत आहेत का असं त्यांनी म्हटलं आहे काय मी सगळे मराठा समजा समाज जोडून काय त्याच्याच वेळीच बांधलेला आहे आणि मी कुठे सांगितलं ता तलवारी काढा ताल ता म्हणून एक मनाला धार द्या आणि उभे राहा घाबरटपणा तुमच्यातला सोडून द्या प्रश्न विचारायला शिका उत्तर द्यायला शिका हा त्याच्या पाठिंबाचा हेतू आहे बाकी तुझ्याकडे जे आहेत ना जरांगीला म्हणा हे पिस्तोल झाले बिन लायसन झाले हे तुझ्या आजूबाजूला आहेत सगळे हवेत पिस्तूल उडवणारे हे सगळे तुझ्याकडे आहेत ना ते तो बेदरे बिदरे कोण आहे पकडलाच होता ना बोदरे बिदरे बिन पिस्तोल घेऊन त्याच्याबरोबर होता तुझा खास कार्य करता असे अनेक आहेत तिथे पोलिसांनी जर शोधलं तर खूप बाहेर निघेल काय कुठले कुठले माफी आहेत तुझ्याबरोबर आजूबाजूला असतात काय कोण म्हणतो वाळू माफी आहेत कोण दारू दरुमाफी आहेत कोण आणखीन काही माफी आहेत तुझ्याकडे माझ्याकडे काय आहे ही सगळी मंडळी आहेत साधी मंडळी आहे मी जे लढतो जे आहे हे माझ्या आयडियालॉजीप्रमाणे लढतो आहे भाषणातून त्यांना लढण्यासाठी प्रवृत्त करतो आहोत याचा अर्थ काय की असं प्रत्येक जर तलवारी घेऊन लढायचं आहे असं थोडंच अर्थ आहे चला उठा आयुष्याच्या पेटवा मशाली म्हणजे काय आयुष्यभर काय पेट का आयुष्यात संपूर्ण पेट पेटवून घेतो का आपण अरे काय म्हणा थोडं शिकायला पाहिजे तिथे शाळा नक्की आहे चांगली त्या शाळेत जायला पाहिजे त्याने या काय होय त्याचं हा जरा काही समजतच नसेल तर कुठल्याही वयामध्ये अगदी वय वयाने श्रेष्ठ असलेली माणसंसुद्धा शाळेत जातात शिकतात त्यामुळे तो ह्या वयात शिकला तरी डोक्यात येईल की नाही माहीत नाही परत